अमरावतीतील भीमसेन हिट अँड रन प्रकरणातील आरोपीला अटक झाली असून आरोपी हा सुसर्दा येथील आश्रमशाळेतील शिक्षक होता. भीमसेन वाहने यांचा 3 मे रोजी एका बोल्ट वाहनाने धडक देऊन अपघात केला होता. उपचारादरम्यान भीमसेन वाहने यांचा मृत्यू झाला. मात्र कुटुंबियांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही या प्रकरणात पोलीस आरोपीचा शोध घेण्यात अपयशी ठरले होते. त्यामुळे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी स्वतः या प्रकरणाची धुरा आपल्याकडे घेत गुन्हे शाखेसह पोलिसांच्या 4 टीम तयार केल्या व अखेर 4 ते 5 दिवसात आरोपीला अटक केली आहे. या कारचा चालक आरोपी हा प्रशांत बागडे असून तो सुसर्दा येथील आदिवासी आश्रमशाळेत शिक्षक असल्याचे निष्पन्न झाले. वाहने यांना धडक दिल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल न करता आरोपी त्या ठिकाणाहून पळून गेला होता. त्यामुळे अमरावती पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखेने तांत्रिक पद्धतीने तपास करून अमरावती RTOमध्ये असलेल्या 147 इंडिका बोल्ट वाहनाची 4 टीमद्वारे तपासणी केली. यात प्रशांत बागडे यांच्या वाहनानेच भीमसेन वाहने यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले.
सदर घटना ही 3 तारखेला झालेली आहे मेमध्ये. पण त्याचा व्हिडिओ जो एकच मिळाला होता खाजगी घरामधून, त्याच्या व्हिडिओचा आधार घेऊन खूप अनेक व्हेकल्सचा शोध घेतला, अनेक एरियामध्ये शोध घेण्यात आला होता, पण आरोपीचा काही माहिती कॉन्क्रीट मिळत नव्हती. याच्यासाठी आम्ही विशेष पथक, मग क्राईम ब्रँचचे आणि CIU पथक, पोलीस स्टेशनचे पथक, असे सर्व 5 पथक तयार करून टाटा बोल्ट गाडी जेवढी अमरावती शहरात आहे पहिले त्यांचा शोध घेतला, नंतर जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातली सर्व यादी प्राप्त करून त्या सर्व वाहन चालकांची माहिती काढून त्याला वाहनांचा शोध घेणे, एक एक वाहनाचा शोध घेण्याचं काम सुरू केलं होतं. बाकी तांत्रिक डाटा आणि व्हेकलचा उपलब्ध डाटा याच्या आधारे आणि काही गोपनीय माहिती जी मिळाली होती त्याच्या आधारे आज क्राईम ब्रँचच्या टीम्सनी त्यांना आरोपींचा शोध घेतला, ते वाहनसुद्धा मिळालेलं आहे आणि आरोपी ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली.
कलमात काही वाढ केली आहे, कलमात वाढ.
यामध्ये सदोष मनुष्यवधाचा कलम वाढवण्यात आला आहे. यात जे आरोपींचा बिहेवियर आहे, त्यांनी मृतकास तिथेच सोडून जखमीला कुठल्याही प्रकारची मदत न करता पळून गेलेले हे सर्व आपण CCTVमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि एक जबाबदार शासकीय कर्मचारी होता तो शिक्षक आरोपी, ते जबाबदारी सोडून, मदत करायची जबाबदारी सोडून ते पळून गेलेलं आहे. कलम वाढ करण्यात आलेला आहे.
अमरावतीतील हरताळा येथे तुटलेल्या विद्युत तारांमुळे 7 जनावरांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अमरावती जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील हरताळा गावातील शेत शिवारामध्ये विद्युत खांबावरील तार तुटल्याने 7 जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अनेकदा तक्रार करून देखील उपाययोजना होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तसेच महावितरणाचा हा भोंगळ कारभार समोर आलाय. विद्युत तारेचा स्पर्श होऊन जनावरे दगावल्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच तात्काळ नुकसान भरपाई करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
महावितरणीचा हलगर्जीपणा आणि त्याच्यामुळे आमचा नेहमीचाच त्रास आहे.
लाईनवर लक्ष न देणे, वारंवार लाईन जाणे, ह्या गाव हरताळ्या येथील हे घटना वहीद मास्तरच्या शेतातली आहे. 7 गाई दुधाच्या मरण पावल्या आहे.
एक गोरा आहे, एक बैल आहे, एक बैल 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 आहे, एक बैल आहे.
एक गोरा आहे त्याच्यात आणि प्रत्येकाची गाय आज 30,000 रुपयाची आहे.
30 नाही 50-50 हजाराची 30,000
त्याच्यात आर्थिक शेतकऱ्याचं नुकसान आहे. याच्यात
जनावर पुरे 50 होते म्हणा, इतर पयाले.
होती. याच्या अगोदर परवापासून हा तार लोंबाळत होता, तरी इथं कुणी येऊ शकलं नाही महावितरणचे अधिकारी. आज हे सकाळी 6:24 घटना आहे.
अशीच कंडिशन गावातल्या लाईनची आहे.
अशीच कंडिशन गावच्या गावात पण आहे. नेहमी नेहमी लाईन जाणे. आम्हाला जनावरांची भरपाई नुकसान पाहिजे, नुकसान भरपाई मिळवण्यात यावी आम्हाला.
वायर कसा
गावातली पूर्ण लाईन.
विचार असा करते का हे महावितरण ऑफिसमध्ये सर्व ढोरं नेऊन टाकून द्यायचे. तात्काळ आम्हाला हा निर्णय पाहिजे, नाही तर आम्ही एखाद्या ट्रॅक्टरमध्ये ढोरं भरू 7 आणि ते महावितरण भातकुलीच्या ऑफिसमध्ये टाकून देऊ.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार Jitendra awhad यांनी काल महाडमध्ये मनुस्मृतीचे दहन केले. मात्र मनुस्मृती दहन करत असतानाच आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाडलं गेलं. अनावधानाने हा प्रकार घडल्याचं सांगत आव्हाड यांनी या प्रकरणी माफी मागितली असली तरी स्टंटबाज आव्हाडांविरोधात भाजप युवा मोर्चा, SC मोर्चा चांगलाच आक्रमक झाला आहे. धाराशिव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले असून आंदोलक Jitendra awhad यांच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळेल. चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून हे आंदोलन करण्यात आले असून तसेच त्या ठिकाणी आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आले. युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष राजासिंह राजेनिंबाळकर यांनी आव्हाड यांच्यावर टीका करत आव्हाड हे समाजात तेढ निर्माण करण्यासाठी सातत्याने चुकीचे विधान करत असून असे विचार महाराष्ट्राच्या एकजुटीला घातक असून Jitendra awhad यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली.
आज आम्ही धाराशिवमध्ये भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा व SC मोर्चाच्या माध्यमातून जाहीर निषेध इथे व्यक्त केलेला आहे. आपण सर्वजण पाहत आहात की गेल्या अनेक दिवसापासून इंडिया आघाडीचे नेते Jitendra awhad हे सातत्याने बालिश विधानं करताना, कृत्य करताना, राजकीय द्वेषापोटी सामाजिक तेढ समाजामध्ये कशी निर्माण होईल ह्याचा सातत्याने ते प्रयत्न करत आहेत. आणि ह्या सर्व गोष्टीचा आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा व समस्त भारतीय जनता पार्टी व भीम सैनिकाच्या वतीने आज इथे त्यांना जोडे मारून त्यांच्या फोटो फाडून आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त केलेला आहे. आज आपण पाहत आहोत की परमपूज्य असणारे आपल्या सर्वांचे राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व समाजाला एकत्रित अशी संघटित करणारी घटना तयार केलेली आहे. पण ह्या घटनेचा सातत्याने Jitendra awhad सारख्या मनोवृत्तीच्या माध्यमातून नेहमी खोडायचे त्याचे प्रयत्न, चुकीचे गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न, समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे भाष्य सातत्याने ते करताना दिसून येत आहे. ह्या सर्वाचा आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त करत आहोत. जर त्याच्यापुढे त्यांनी आपल्या वाचेला लगाम घातला नाही, कृत्याला लगाम घातला नाही, चुकीच्या कृत्याला, तर आम्ही आणखीन तीव्रपणे जाहीर असे त्यांचे निदर्शनं करू व त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठे फिरू देणार नाही. भारतीय जनता युवा मोर्चा त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही आजच्या या निषेधाच्या माध्यमातून आमच्या भावना व्यक्त करतो.
विक्रोळी कन्नमवार नगर येथे म्हाडाची 40 नंबर इमारत म्हणजे श्री गुरुकृपा सोसायटीमध्ये स्लॅब कोसळून 2 जणांचा मृत्यू झाला आहे. सुरेश म्हसाळ आणि सूर्यकांत म्हाडलकर असे मयत ज्येष्ठ नागरिकांची नावे आहेत. घटना घडली तेव्हा इमारतीमध्ये 14 कुटुंब राहत होती. घटना घडली तेव्हा इतर कुटुंब बाहेर पळाली, मात्र यात या 2 ज्येष्ठ नागरिकांचा जीव गेला. इथे असलेले फेडरेशन आणि म्हाडा याला जबाबदार असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.